शरीर संबंधांवर आपल्याकडे बोलण्याची रीत नाही, पद्धत नाही आहे. याचा अर्थ शरीर संबंध हे एका बंद दरवाजाच्या आड होत असतात. त्याच्यामुळे शक्यतो अशा बाबतीमध्ये कुटुंबामध्ये, समाजामध्ये बोलण्याचं टाळलं जातं. आणि जर का हे शरीर संबंध जर का समलिंगी असतील तर मात्र याच्या बाबतीमध्ये खूप जास्त गोपनीयता ठेवली जाते. त्याच्यामुळे कुणालाच काही गोष्टी कळत नसतात की कोण समलिंगी संबंध ठेवतं आहे, कोण विषमलिंगी संबंध ठेवलं आहे अशा स्वरूपामध्ये. तर हे जे शरीर संबंध आहेत याच्या बाबतीमध्ये पुरतं अज्ञान प्रत्येकाच्या गाठीशी असतं आणि याच कारणामुळे मग अनेक गोष्टी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बरोबरच घडतात असं नाही, काही गोष्टी चुकीच्या देखील घडतात. परंतु समलिंगी संबंध असू देत, विषमलिंगी संबंध असू देत किंवा काही असू दे, अशा स्वरूपामध्ये जर का काही गोष्टी अशा असतात की ज्याच्याविषयी बोलणं टाळलं जातं आणि मग पाऊल चुकीचं पडतं आणि मग त्याच्यातून फार मोठी भयानक दुर्घटना घडते. कुणाला दुःख सोसावं लागतं की कोणाला कुणाला वाईट मार्गाने चालावं लागतं आणि मग त्याच्यामुळे एकाच्या मौजमजेसाठी मग दुसऱ्या व्यक्तीचं वाईट होत असतं. अर्थात त्याची एखाद्याच्या बाबतीमध्ये मरण येतं, एखाद्याच्या बाबतीमध्ये कर्जबाजारीपणा येतो, एखाद्याच्या बाबतीमध्ये म्हणून म्हणतात ना की चुकीच्या मार्गाला लागू नये, चुकीच्या गोष्टींच्या ज्या काही चुकीच्या गोष्टी असतील त्याच्या बाबतीमध्ये आपण दोन पावलं लांब राहायला पाहिजे, अशा स्वरूपामध्ये आपण बऱ्याच वेळेला ऐकत असतो. अशीच एक घटना आपल्याला बघायची आहे की जे ज्याच्यामध्ये समलिंगी संबंध आहेत, त्याच्यानंतर खंडणी आहे आणि त्याच्यानंतर आत्महत्या देखील आहे. तर मुंबईमध्ये एक तरुण आहे, त्याचं नाव आहे राज मोरे. आपण ही घटना पेपरमध्ये किंवा अशा काही ठिकाणी ऐकली देखील असेल, कारण सोशल मीडिया खूप स्ट्रॉंग आहे. तर राज मोरे हा बत्तीस वर्षाचा युवक अलीकडच्या काळामध्ये तो कॅन्सरसारख्या एका भयानक रोगामधून बाहेर देखील आलेला आहे आणि त्याने चार्टर्ड अकाउंटंटसारखी एक मोठी एक्झाम देखील त्याने पास केलेली आहे. आता एक विचार करून बघा, जर का सी ए किंवा चार्टर्ड अकाउंटची एक्झाम असते, ही एक्झाम किती अवघड असते, किती टफ असते, किती अभ्यास करावा लागतो. साधारणपणे अठरा अठरा तास इतका वेळ या मुलांना अभ्यास करावा लागतो. त्यावेळेला ही मुलं जाऊन सी ए होत असतात आणि मग त्याच्यानंतर नोकरी, पगार या सगळ्या गोष्टीमधून त्यांना जायचं असतं. परंतु हा जो राज मोरे आहे ह्या सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये एका तरुणाच्या संपर्कामध्ये आलेला आहे. या तरुणाचं नाव आहे राहुल पसवानी आणि हा आहे सव्वीस वर्षाचा तरुण. त्याचबरोबर एका मुलीच्या देखील संपर्कात आलेला आहे, तिचं नाव आहे सबा कुरेशी. आणि अशी माहिती समोर येते की राहुल आणि राज यांच्यामध्ये समलिंगी संबंध प्रस्थापित झालेले आहेत. आता ही फक्त माहिती आहे, याच्याबद्दल अधिक तपास सुरू आहे. पोलीस जे निष्कर्षापर्यंत पोहोचायचे तिथपर्यंत पोहोचतील. परंतु सध्या आलेली माहिती अशी आहे की राज आणि राहुल यांचे समलिंगी संबंध होते आणि या संबंधामधूनच मग राहुल याने त्यांच्या जे काही खास आणि व्यक्तिगत क्षण होते यांचं रेकॉर्डिंग केलेलं होतं, यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं होतं आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग त्याच्याकडे होतं. आता होतंय कसं की समलिंगी संबंध असतील किंवा भिन्नलिंगी संबंध असतील, हे सगळेच्या सगळ्या गोष्टी ज्या असतात याचं कुठे प-, प्रकारे व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं नसतं. म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंग जर तुम्ही केलं तर मग त्याचं कारण काय आहे किंवा कशासाठी करताय, कारण हे जर प्रायव्हेट क्षण असतील तर मग ते प्रायव्हेट क्षण प्रायव्हेटच राहू द्यायला पाहिजे होते. तर याने त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि याची जी भनक आहे, याची माहिती आहे राज मोरे याला कुठल्याही प्रकारे नव्हती. काही दिवस गेलेले आहेत आणि त्याच्यानंतर राहुल पसवानी याने राज मोरे याच्याकडे काही पैशांची मागणी केलेली आहे. आता हा सी ए झालेला तरुण, पैशाचं ज्ञान असणारा तरुण, त्याचबरोबर सधन कुटुंबातून आलेला तरुण, त्याच्यामुळे माहिती अशी येते की राहुलने या राज मोरेकडून साधारणपणे दोन ते अडीच कोटी रुपयाची रक्कम त्याच्याकडून आपल्याकडे घेतलेली आहे आणि ही सगळी रक्कम त्याने शेअर मार्केटमध्ये म्हणा किंवा ऑनलाईन गेमिंगमध्ये खर्च केलेली आहे किंवा तिकडे लावलेली आहे. याची जी पैशाची मागणी होती राहुलची राजकडे असणारी, ही दिवसेंदिवस वाढत होती आणि आपल्याला जास्तीत जास्त पैसा कसा मिळेल याच्यासाठी मग हा त्याला तुझे व्हिडिओ सगळे जे आहेत ते व्हायरल करेन, सगळ्यांपर्यंत पोचवेन आणि मग तुझे जे बिंग आहे हे फुटून जाईल. आता ही सगळी धमकी दिल्यामुळे राज राहुलला पैसे देत गेला आणि साधारणपणे अडीच कोटीपर्यंत ही रक्कम येते. आता एक विचार करा, अशा स्वरूपामध्ये ज्या काही गोष्टी असतात की ज्याला आपण खंडणी म्हणूया किंवा एक्स्टॉर्शन किंवा आपण आपले काही व्यक्तिगत गोष्टींचं जे रेकॉर्डिंग असेल त्याच्या माध्यमातून जर का आपण पैसे उकळण्याचा प्रयत्न करत असेल एखादी व्यक्ती, तर हे किती भयानक असू शकतं. माहिती अशी समोर येते की राहुल पसवानी याच्याबरोबर सबा कुरेशी नावाची तरुणी देखील यांच्या याच्या संपर्कामध्ये होती आणि राहुलला सातत्याने मदत करत होती, अशी देखील माहिती समोर येते. हे सगळा त्रास सहन होऊन त्याचबरोबर राहुलने एक एस यू व्ही गाडी घेतलेली होती. या गाडीचे हप्ते देखील राज मोरे यांच्याकडूनच हा भरून घेत होता. या सगळ्या त्रासाला कंटाळून किंवा धमक्यांना कंटाळून आणि हे जे एक्स्टॉर्शन होतं, खंडणी होती, या सगळ्याला कंटाळ कंटाळून राज मोरेने आपल्या स्वतःच्या राहत्या घरी विष पिऊन आत्महत्या केलेली आहे. आणि मग पोलिसांचा तपास आहे हा सुरू झाला आहे आणि पोलिसांना त्याच्याकडे एक आत्महत्याच्या संदर्भामध्ये चिठ्ठी सापडलेली आहे. या चिठ्ठीमध्ये या संपूर्ण गोष्टींचा उल्लेख आहे. त्याचबरोबर राज असं म्हणतोय की माझ्या आईला सांभाळा आणि त्याच्या ज्या काही एफ डीज होत्या, त्याच्या काही काही गुंतवणूक होत्या, त्याचा देखील त्याने त्याच्यामध्ये उल्लेख केला आहे. तो असं देखील म्हणतोय की मी एक चांगला मुलगा होऊ शकलो नाही आणि मी माझ्या आईचा चांगला मुलगा होऊ शकलो नसल्यामुळे या जन्मात मी तुला चांगलं सुख देऊ शकलो नाही, मी माझ्या आईला सांभाळू शकलो नाही, तर माझ्या आईला सांभाळा असं तो त्याच्या मावशीकडे विनंती करतोय आणि मग त्याने आत्महत्या केलेली आहे, स्वतःचा जीव दिला आहे. आता आपण सगळ्यांनी मिळून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी असते की कुठल्याही गोष्टीला एक मर्यादा असते, मग ते शरीर संबंध असतील किंवा समलिंगी असतील, भिन्नलिंगी असतील किंवा कोणतेही असतील. पण आपली पर्सनल स्पेस दुसऱ्याकडे दिली तर मात्र अशा स्वरूपामध्ये गंभीर घटना घडतात आणि दुसरी व्यक्ती तुमच्या खाजगी क्षणांचं रेकॉर्डिंग करू शकते, तुमच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये शिरू शकते. आता तर ए I technology आहे, काही ॲप्स असतात जे तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल केले जाऊ शकतात किंवा अन्य अशा अनेक गंभीर घटना आपण बघ बघत असतो. आता होतं कसं की हे गुन्हेगार सरते शेवटी जाऊन पोलिसांच्या ताब्यामध्ये तर येतच असतात. त्यांना अक्कल कशी येत नाही की बाबा अरे आपण अशा प्रकारे गुन्हा करतोय, पोलीस आज ना उद्या आपल्याला पकडणार, आपल्याला जेलची हवा खायला लागणार, हे सगळं माहीत असताना देखील क्षणिक लोभापायी किंवा काही क्षणांच्या मौजमजेपायी अशा व्यक्ती दुसऱ्या दुसऱ्याच्या आयुष्यावर उठत असतात, दुसऱ्याला लुबाडत असतात, कर्जबाजारी करत असतात. त्याचबरोबर कदाचित एखादा खून, मर्डरसारखा गुन्हा देखील त्यांच्याकडून होत असतो. आता ह्या सगळ्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? समलिंगी संबंध आपल्याकडे जरी व्हॅलिड असले किंवा कायद्याने त्याला मान्यता असली तरी देखील जर का अशा स्वरूपामध्ये जर का गुन्हे घडत असतील किंवा एखादी व्यक्ती असा गैरफायदा घेत असेल तर मात्र हे निश्चित वाईट आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं ते देखील कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण भेटूया अशाच एखाद्या नवीन एक्साइटिंग क्राईम स्टोरीमध्ये. आणि अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. धन्यवाद.